ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महायुतीच्या बैठकीत माने यांना निवडून आणण्याचा निर्धार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगरसेवकासह जिल्हा परिषद सदस्यांची बैठक पार पडली. या बैठकीत नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील माने यांना विजयी करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी नगराध्यक्षा अलका स्वामी, उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीसाठी जिल्हा परिषदेचे दोन सदस्य देखील उपस्थित होते. त्यामुळे धैर्यशील माने यांच्या प्रचाराला गती मिळणार आहे.